आज कोल्हापूरला जाताना katyayani ghat आत एक वेगळंच आकर्षण वाटत होतं. आता म्हणलं नाही, आता आपल्या प्रेक्षकांना दाखवलंच पाहिजे. घेतला कॅमेरा, दाखवा लागलो. जिथं बघेल तिथं सगळं फोटो बिटो काढाय होते. प्रत्येक येता जात्याला प्रत्येकजण आपल्या कॅमेऱ्यात ॲक्शन टिपत होते. मग काय, मी पण आलो, घेतला कॅमेरा, म्हटलं काय होईल ते होईल, जितकं दाखवता येतील तेवढं दाखवूया. हा ना, कसला डोंगर एक नंबर झालेला आहे. पूर्णपणे जाईल तिकडे हिरवंगार दिसाले. आज तर काम जास्त होतं, लागली मला भूक. म्हणलं आता काय करायचं नाही. मित्राला म्हणलं चल आता काय तरी खाऊया. वाजले तर आता सव्वा दोन. मित्र व्हिडिओ करत बसला, मला लागलेली भूक, मी खाली दणका देत होतो. म्हटलं तुला काही व्हिडिओ करायचे कर, मी जेवतो, मग आता त्या व्हिडिओकडे लक्ष देतो. माझं काय लक्षच नाही. सकाळपासून उपाशी होतो, आता पोटात चार घास गेल्या, आत्ता जरा समाधान वाटलं. आत्ता माझं लक्ष कॅमेऱ्याकडे गेलं, म्हणलं आत्ता ओके. ताईचे एक नाश्ता सेंटर, अगदी घरच्यासारखा नाश्ता होत. दोन संपत नव्हत्या, अजून दोन आल्या. म्हणलं आता पोट फुटते वाटते, तरी पण कसं तरी खाल्ले. चला जाऊया आता आपल्या घरी, पावसाचं वातावरण झाले. मोबाईल आता ठेवतो, उद्या पुन्हा भेटूया.